आहे आणि काय अपेक्षा असणार आहे तुम्हाला?
नक्कीच अपेक्षा तर प्रत्येकाला आहे, गट जिंकले सेमी जिंकावाच आणि सेमी जिंकल्यानंतर मी फायनल पोहोचावा. या गा- जर अं, पुसेगाव मैदानामध्ये जर मी फायनलला राहिलो तर मी सांग मी समजेल की नुसतं फायनल जरी राहिलो तरी या पुसेगावची फायनल मी मारली असं मी जाहीर करेन. आणि जर गोमाताच जर राहिली ना तर आपल्याला वासरू किंवा बैल जे नंदी आपल्याला भेटणार नाही. तर पहिल्यांदा आपल्या गोमातेचं रक्षण करायला पाहिजे.
बरोबर
आपण आज पाच मुली आहेत म्हणजे मोठ्या संसारातल्या त्या एक धनी आहेत. आणि माझं गोमाता जर नसेल, प्रत्येकाला वाटते की गोमाता नकोय, कशाला नको, कशाला पाहिजे.
बरोबर.
तर नियोजनाचा म्हणजे असं की सोहेल आपला सरकार ग्रुप नेवरी यांचे ग्रुप आणि ते सोहेल मुल्ला यांनी हा पैरा जुळून आणला होता. म्हटलं की बैल कुठे ते कमी झाले, पण बैल कुठे काही कमी झालं नव्हतं. ज्यावेळेस समोर गाड्या आल्या त्यावेळेस त्याने पुन्हा सुट्टी केली, तर तेव्हा अशी काही एकदम जुटूनच पळाली ती गाडी आपली.
हम्म. हम्म.
आणि तो वासरू म्हणा असं दिला की खूप अं, सुंदर असा वासरू दिला की तो आज माझ्या या घाटावर आणि मुंबईमध्ये चांगल्या पद्धतीने नाव काढतोय. अड्ड्यात आम्ही खेळलो तर पाच अं, सहा अड्ड्यात गेलो आम्ही जवळजवळ, तर पाच अड्ड्यात आम्ही फायनल मध्ये राहिलो. दुस- दोन नंबर, तीन नंबर किंवा असा फायनल मध्ये आम्ही राहिलो. आनंद वाटतोय. माझा दादा ग्रुप सरकार ग्रुप सरकार ग्रुप नेवरी आणि दादा ग्रुप वजीर वजीर दादा ग्रुप Burdul आणि माझे सर्व मित्र परिवार सगळे मला अं, शुभेच्छा देण्यासाठी किंवा माझ्या अं, रायफलची शर्यत बघण्यासाठी खास अं, घाटावर आल्यात. अति आनंद वाटला की तू असे हँडिकॅप आणि असे अवस्थेत तू एवढा मोठा नान करू शकतो, म्हणजे तू काहीतरी चीज आहेस.
कारकीर्द आहे आपल्या नंदीची.
घाटावर ह्याचे आतापर्यंत तरी एकोणपन्नास ते पन्नास फायनल झालेत तीन वेळा. हा बैल कसा आहे, आम्हाला कधी नाराज करत नाही. जर नाराज म्हणजे कसं आपल्याकडून पायऱ्यामध्ये काही गलती झाली तरच गाडी मरते, नाही तर शक्यतो गाडी मरत नाही.
हम्म. तर नमस्कार मित्रांनो, आताच आपण बघितलं असेल अं, की आपला रायफल आणि तसेच स्वामी गटपास झालेला आहे आणि ND शेठ पाटील आपल्याला जॉईन झालेले आहेत आणि त्यांचे संपूर्ण मित्र परिवार आहेत. तर तर नक्कीच ND शेठशी आपण दोन मिनिटं बोलणार आहोत, त्याच्यानंतर आपण स्वामी बैलाबद्दल माहिती घेणार आहोत. तर फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रॅच्युलेशन दादा, तुम्हाला अं, खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you.
आताच आपला रायफल गटपास झालाय, काय सांगाल आजच्या नियोजनाबद्दल आणि कसं काय पायऱ्या वगैरे?
खूप अं, नियोजनाचा म्हणजे असं की सोहेल आपला सरकार ग्रुप नेवरी यांचे ग्रुप आणि ते सोहेल मुल्ला यांनी हा पैरा जुळून आणला होता चरेगावचे सरपंच यांशी कॉन्टॅक्ट करून स्वामीशी. आणि स्वामी हा आमच्या बरोबर तीन प- तीन वेळा पळाला आणि तिन्ही वेळेला हा आमचे का आम्ही एक एक नंबर केला, एक दोन नंबर केला आणि आज आम्ही प- गटपास सुद्धा केला आणि मोकला एकदम गटपास झालाय आमचा. म्हणजे कुठल्याही प्रकारचं टेन्शन नाही, आमच्या गाडी मागे नव्हती आणि एकदम सुट्टा गट केला आम्ही.
हम्म. तर दादा आपण बघितलं सुट्टीला ना म्हणजे आपल्याला असं वाटत होते की कुठेतरी कमी स्पीड आहे, पण त्याच्यानंतर ज- जो असा वेग पकडला ना गाडीने की म्हणजे एकदम खुला निकाल.
हम्म.
काय सांगाल?
नक्कीच खरं सांगायला कसं वाटतं माहिती का, आनंद वाटतोय का ड्रायव्हर आमचे बालू ड्रायव्हर मांडवे यांनी सांगितलं की दादा की जे सुट्टी झाली त्यावेळेला सुट्टी होताना गा- आपली गाडी पुढे असल्यामुळे गाडी साईडला नव्हती, त्याच्यामुळे कुठेतरी बाहेर सटकू नये म्हणून त्यांनी कुठेतरी ते गा- आवरण घातली बैलांना की कुठेतरी बाहेर कुठे जाऊ नये म्हणून त्यांनी आवरण घातलं. कोणाला सगळ्यांना वाटलं की बैल कुठेतरी कमी झाले, पण बैल कुठे काही कमी झालं नव्हतं. ज्यावेळेस समोर गाड्या आल्या त्यावेळेस त्यांनी पुन्हा सुट्टी केली, तर तेव्हा अशी काही एकदम जुटूनच पळाली ती गाडी आपली.
हम्म. हम्म. तर आपला ड्रायव्हर कोण होता?
आ, बालू मांडवे.
बालू मांडवी, अं, काय सांगाल ड्रायव्हर बद्दल?
नक्कीच आमचे प्रत्येक इथं घाटावर किंवा आमच्या मुंबईमध्ये पण आला तरी तो आमच्या गाडीवर बसतो. तसेच सोमा ड्रायव्हर इकडनं घाटावरून आमचे मुंबईला माझे रायफलची गाडी हाकला सुद्धा सोमा ड्रायव्हर आले होते, बालू मांडवे सुद्धा आले होते. म्हणजे इतका लोकां इतक्या ड्रायव्हरचा आणि सर्व घाटावली मंडळीचा माझ्यावर प्रेम आहे की जवळजवळ आता मी तेरा तारखेला बोर्निलच्या अड्ड्यात जवळजवळ वीस वीस पंचवीस लोक आपल्या घाटावरून आपल्याकडे आली होती आणि आनंद वाटला ती आमच्या प्रेमापोटी आली आणि आम्हाला आवर्जून ती मानतात आणि इथं आल्यानंतर आमचाही सुद्धा सन्मान करतात.
हम्म.
कुठल्याही प्रकारचे आम्हाला कुठे बाहेरचे किंवा मुंबईवरून आले असे पाहुणे नाही तर घरचे सदस्य समजूनच आमचा असा सन्मान होतो तिथं. आम्ही त्यांचा धन्यवाद करतो की नेहमी आम्हाला समजून घेत असतात.
नक्कीच दादा, खूप कमी अं, कालखंडामध्ये आपला रायफल खूप अं, जास्त शर्यती केलेल्या आहे आणि तसेच आपला घाटावर देखील नाव होत आहे. काय सांगाल म्हणजे कारकीर्द काय होती आपल्या रायफलची?
खरं सांगायचं तर मला मी मागच्या एक व्हिडिओमध्ये बोलले, माझे बाईट टाकली होती, त्याच्यामध्ये माझी एंट्री झाली होती, म्हणजे मुलाखत झाली होती. त्यामध्ये मी सांगितलं होतं की माझी वजीरची मुलाखत झाली होती. त्यावेळेस वजीरची मुलाखत चांगली दिल्यामुळे त्यांनी सांगितलं की आता तुझं काय नियोजन आहे का दादा?
हम्म.
तर मी म्हटलं पुढच्या वर्षी मी नक्कीच मी एक या वर्षी नक्कीच मी एक दुसरा किंवा आदात एक वासरू घेणार. आणि योगायोगाने मला सोहेलनी जे समूत केलं का दादा इकडे एक असा एक वासरू आहे आणि तो वासरू म्हणा असं दिला की खूप सुंदर असा वासरू दिला की तो आज माझ्या घाटावर आणि मुंबईमध्ये चांगल्या पद्धतीने नाव काढतोय.
हम्म. कुठनं खरेदी केली होती आपण ही?
चाळीस गाव
चाळीस गावावरनं. आणि काय वासरू म्हणजे आदात होता तेव्हा, आणि आता काय वय आहे?
आदात होता, आता दुसरा आहे.
वय वय ओके, अजून दुसरा आहे म्हणजे. आणि काय म्हणजे किती पर्यंत किती फायनल घेतलेत आणि किती गुलालाचा मानकरी ठरले
आता जवळजवळ आम्ही मुंबईमध्ये दीड महिन्यात आम्ही तेरा गुलाल घेतले, म्हणजे लगातार आम्ही तेरा गुलाल कुठल्याही प्रकारचे आम्हाला बिनजोडचे हार हार नाही.
बिनजोडला?
दीड महिना आपल्या मुंबईमध्ये होता, नंतर इकडे आणला, नंतर सलग त्यांनी म्हणजे आमच्या घरची गाडी पडली वजारी आणि वजीर आणि रायफल गट गटपासून दोन वेळा आमच्या सेमीला आम्हाला मार खाला, कारण हा नवीन असल्यामुळे थोडासा आम्हाला त्याचा गट गट फायनल सेमीला आम्ही मार खाला. परंतु नंतर आम्हाला हा पैरा झाला, स्वामी झाला, डबल बलमा झाला, यांचा बैजा झाला, वडकीचा बैजा झाला, असे म्हणजे चांगले चांगले बैलांचे पैरे आले. आणि मी प्रत्येक गटामध्ये जवळजवळ पा पाच सहा अड्ड्यात आम्ही खेळलो, तर पाच सहा अड्ड्यात गेलो आम्ही जवळजवळ, तर पाच अड्ड्यात आम्ही फायनलमध्ये राहिलो, दोन नंबर तीन नंबर किंवा असा फायनलमध्ये आम्ही राहिलो.
हम्म. नक्कीच दादा, आजचं मैदान म्हटलं तर अ, एक आपली शेतकऱ्याची पंढरी म्हणजे जशी विठुरायाची पंढरी असते तशी वारकरी जातात, सेम तसंच अ, आजची म्हणजे आपली सं- संपूर्ण शेतकऱ्यांची पंढरी.
हा हा हम्म.
आजचं नियोजन देखील तेवढंच चांगलं आहे.
हम्म.
काय सांगाल आजच्या नियोजनाबद्दल, कशा प्रकारे धन्यवाद द्याल त्यांना?
खूप सुंदर असं नियोजन आहे. जसं त्यांनी सांगितलं होतं का मागे व्हिडिओ टाकली होती त्या मैदानाच्या अगोदर की अशा अशा पद्धतीने आम्ही नियोजन करू, आणि खरोखर त्याही त्याच पद्धतीचं नियोजन केले. आठ वाजता आम्ही गाडी आपला एक फेरा जाणार आहे आणि करेक्ट आठ वाजताच आपला फेरा आला त्याही, आणि प्रत्येक नियोजनासारखंच केलं त्याही की ज्यावेळेस आपण चिठ्ठ्या त्याही काढल्या गेल्या आणि चिठ्ठ्या काढल्यानंतर ते आम्ही सीलपॅक करू आणि सकाळी सात वाजता आम्ही ग्राउंडवर आम्ही क- खोलू, सीलपॅक खोलू आणि त्याच प्रकारे त्याही तसं केलं.
हम्म.
जसं विलक्षणमध्ये एखादी मतदानची पेटी इथं येतो त्याचप्रमाणे ती आपली त्याही आपली या अं, ठेवली काळजी केली घेतली आणि आ, कुठल्याही श- माल शेकडा मालकाला अं, कुठं बोलण्याची संधी दिली नाही त्याही ना. आज सुंदर असं मैदान पार पडत चालले आणि याच्यानंतर संध्याकाळपर्यंत सुद्धा फायनल सुरक्षित होईल या शंकाच नाही.
नक्कीच अ, पार अ, पारदर्शकता ही खूप अ, कालाची गरज झाली आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये आणि ती पारदर्शकता आपल्याला इथे बघायला भेटते.
हा
तर आता मी स्वामीकडे येतो. अ, स्वामीचा पायरा म्हणजे आज आपली गाडी एवढी भारी पळाली आणि याच्या अगोदर दोन एक वेळा पायरे झालेले आहेत. तर म्हणजे आता अ, म्हणजे कसं म्हणजे तुम्ही ओळखले की आपली स्वामी सोबत एवढी चांगली गाडी पळते आणि कशी काय पारख झाली?
नाही का, आमचे ते सोहेल सोहेल मुल्ला आहेत ना सरकार नेवरीचे, माझा त्यांच्याकडे बैल असतो.
हम्म.
आम- माझा नाही त्यांचाच बैल आहे, त्यांचेच बैल आहेत, माझे तीन बैल त्यांच्याकडे आहेत आणि खूप अं, काळजी घेत असतात.
हम्म.
आणि त्यांनी तर पायऱ्याचा सरपंच आहेत आपले अं, कुठले चरेगावचे सरपंच आहेत, यांच्याशी तो पायरा जुलून आणला आणि दोन वेळा आम्ही फायनलमध्ये राहिल्यामुळे आम्हाला आज नक्कीच त्यांचे आम्हाला आज पायरा झाले. आम्ही घरपासून आम्ही जवळजवळ अं, वीस लोक आलो आहेत आम्ही मुंबईवरून.
हम्म.
आम्हाला माहित आहे की आज आमची बैला आम्हाला अं, गटात गट सेमीमध्ये ते आम्ही नक्कीच जाऊ आणि आज तो द- आम्हाला बघायला मिळतो की आम्ही सेमीमध्ये गेलो, खूप आनंद वाटतोय.
हम्म.
माझा दादा ग्रुप अं, सरकार ग्रुप अं, सरकार ग्रुप नेवरी आणि दादा ग्रुप वजीर वजीर दादा ग्रुप Burdul आणि माझे सर्व मित्र परिवार सगळे मला अं, शुभेच्छा देण्यासाठी किंवा माझ्या अं, रायफलची शर्यत बघण्यासाठी खास अं, घाटावर आल्यात.
नक्कीच दादा, तुम्हाला एवढं घाटावर प्रेम भेटतं आणि तुमची एवढी चांगली सोयी सुविधा देखील होते, पण आपल्या रायफलची जी पालन पोषण घाटावर कोणासोबत होते म्हणून आवर्जून नाव घ्या त्या व्यक्तींचं, कारण का नक्कीच त्यांनी एवढा बैल चांगला जोपासला, अजून फिटनेस देखील त्यांचीच एवढी चांगली केली.
हम्म. हा. आम्ही मी तर नक्कीच आवडून सांगणार, आनंद नाना सांगायला पण खूप आनंद होईल, कारण सोहेल सरकार ग्रुप नेवरी हे- यांचा सोहेल आणि त्यांची टीम या बैलाची इतकी काळजी घेत असतात की जवळजवळ मलाही घेत घेता येणार नाही. त्याचं कारण असं आहे कारण की माझी घरची मुलं जरी आहेत तरी एवढी त्यांची म्हणजे दे- देखभाल करायला, कारण का काम धंदा वगैरे सगळा काय आज सगळ्यांनी दांड्या मारून इ- शर्यत बघण्यासाठी इथं घाटावर आलेले आहेत. आणि सोहेल तिथं आमचा बैलाला बैलाची सो- माझ्या बैलाची नाही तर सोहेल स्वतःच्या बैलाची तिथे काळजी घेत आहे.
हम्म.
आणि कुठल्याही प्रकारच्या सोहेलावर आमचा काही असा वाटण वाटणारही नाही की सोहेल आपला दुस- दुसऱ्याचा बैल आहे असं समजून अं, सेवा करतोय. निव्वळ त्याचं बैल सकाळी मी आम्ही आम्ही एक वाजता पोहोचलो, दोन वाजता पोहोचलो तरी जागाच होता आणि झोपला सुद्धा ना. तर इथे येण्यासाठी तो झोपला पण ना. त्या बैलाची काळजी चार वाजल्यावर आम्हाला आम्हाला झोपलं दोन घंटे पण तो झोपला नाही आणि बैलाच्या सारखा त्याच्याकडे लक्ष होता त्या बैलाकडे. आणि सकाळी आम्हाला उठून बैलाची आंघोळ वगैरे करून आम्हाला आंघोळीला पाणी, चहा पाणी, नाश्ता वगैरे, त्यांच्या आई असेल, त्यांची अं, बाबा असतील, भाऊ असतील, त्यांच्या वहिनी यांच्या वहिनी असतील, खूप सगळी मुलं म्हणजे त्यांची उ- पूर्ण सर्व जागे असू असून आमची सगळ्यांची कशी अं, सुविधा होईल त्याच्याकडे त्यांचा लक्ष होता.
काळजी घेतली. हम्म.
हम्म, नक्कीच दादा, आज अं, म्हणजे गट झाला, याच्या नंतरच आता सेमी, तर अं, कसं काय नियोजन असणार आहे आणि काय अपेक्षा असणार आहे तुम्हाला?
नक्कीच अपेक्षा तर प्रत्येकाला आहे, गट जिंकले सेमी जिंकावात आणि सेमी जिंकल्यानंतर मी फायनल पोहोचावा. या गा- जर अं, पुसेगाव मैदानामध्ये जर मी फायनलला राहिलो तर मी सांग मी समजेल की नुसतं फायनल जरी राहिलो तरी या पुसेगावची फायनल मी मारली असं मी जाहीर करेन.
नक्कीच दादा, अं, अं, नक्कीच दादा, अं, आपला हा नंदी आहे ना नक्कीच फायनल राहावा, गुलालाचा मान करावा अशी आशा करतो. आणि दादा आणखी एक प्रश्न म्हणजे असं आवर्जून विचारतो, तर बघा आपल्याकडे पण ना अं, जसं बैलाला अं, मानपान दिलं जातं तसं गाईला पण देत आहे.
हम्म.
घाटावरती देखील एवढी चांगली लोक आहेत ना, त्यांच्या घरी बैल आहेत ना, गाई देखील, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हम्म. हम्म.
आपण गोवंश कशा प्रकारे वाचवलं पाहिजे?
नक्कीच अं, सर्वांना सांगणं सांगायची आनंद वाटतो की अं, गाय गोमाता हिचा वा- पालन करायलाच पाहिजे आणि जर गोमाताच जर राहिली ना तर आपल्याला वासरू किंवा बैल जे नंदी आपल्याला भेटणार नाही. तर पहिल्यांदा आपल्या गोमातेचं रक्षण करायला पाहिजे.
बरोबर.
आपण सांगतो की आपल्याला मुली नको आहेत, प्रत्येक जण सांगतो मुली नको आहेत, मला पाच मुली आहेत, मी खूप आनंदी आहे.
हम्म.
मला मुलगा नाही पण मी मी खूप आनंदी आहे, कारण आज पाच मुली आहेत म्हणजे मोठे संसारातल्या त्या एक धनी आहेत. आणि माझं गोमाता जर नसेल, प्रत्येकाला वाटते की गोमाता नको आहे, कशाला नको, कशाला पाहिजे.
बरोबर.
तर मी सर सांगेन गोमाता प्रत्येकाने ठेवा, जेणेकरून आपला हा नंदी वाढेल आणि नंदी वाढला तर आपल्याला अं, प्रत्येक अं, शर्यती करायला मिळतील, हा छंद करायला भेटेल. आणि तेच जर नंदीच नसतील तर आपण कुठल्या पद्धतीने छंद करणार आहे.
हम्म. तर दादा आता जास्त नाही बोलत कारण का खूप जण थांबल्यात.
हम्म.
एक अं, शेवटचा प्रश्न विचारतो, तुमची एक क्लिप व्हायरल झालेली की दहा दहा नंबरचं सरकार आणि असं म्हणजे सोनं वगैरे घालून एकदम मस्त लोकांचा प्रतिसाद एकदम खूप चांगला होता.
हम्म.
अं, काहीतरी अं, पाच लाखापर्यंत काहीतरी लोकांनी बघितली ती, अं, खूप चांगलं वाटलं म्हणजे. पण असा ब- लोकांचा प्रश्न होता की नक्की दादाला छंद आहे बैलगाडाचा, पण याच्या व्यतिरिक्त दादाचा व्यवसाय वगैरे काय आहे?
हम्म. माझं व्यवसाय साधंच होतं, अं, एवढा मोठा काय मी बिझनेसमॅन नाही. आहेत माझे छोटे मोठे व्यवहार आहेत, ज्या कमाईतून मी माझा अं, पालनपोषण किंवा ही अं, शौक करतो. मी वयाच्या सत अठराव्या वर्षापासून मी सर्व शौक करीत आलो, म्हणजे अठराव्या वर्षापासून.
हा, बरोबर.
आणि मी अं, मला वाटतं सा- तीस वर्षापासून मी क्रिकेटला जॉईन झालो होतो.
हम्म.
क्रिकेट म्हणजे मी स्वतः हँडिकॅप असल्यामुळे मी स्वतः खेळत नाही, पण मला क्रिकेटची खूप अं, आवड होती.
आवड आहे.
म्हणजे खरं सांगायचं पूर्वी मला एक पाय कमी असला तरी मी त्या टीमचा कॅप्टन होतो. हा कॅप्टन, तुम्ही मला तुम्ही कॅप्टन कसे काय असाल, पण मी कॅप्टन होतो, नियोजन होतो, कारण मी तो नियोजन मी करत असत होतो. मी खेळत नसत पण मी नियोजन तो करत असत, त्याच्यामुळे मला खेळायला न- जवळ जमत नव्हतं.
नक्कीच.
पण मी या मुलांमधून कसं खेळता येईल, त्यांच्याकडून कसं मला बघता येईल किंवा त्यांच्याकडून मला कसा आनंद घेता येईल याच्यासाठी खूप मी खूप खूप पैसे संपवले आणि सगळ्यांना मी सहकार्य करत राहायचो, सगळ्यांचं प्रोत्साहन वाढवत राहायचो. जिथं जाईन तिथं मी बक्षीस लावतो, लाखा लाखाच्या बक्षीस लावतो. पण जो जो टीम जाईन त्याला किती अं, मी अं, ठाणा रायगडमध्ये असो कुठेही असो, मी अं, ठाणा रायगडचा पॅकर सुद्धा आयशा इलेव्हन ही जसं आयशा एन डी शेठ पाटीलचं नाव मी अं, बैलगाडा क्षेत्रात आहे, तसंच आयशा इलेव्हन संघ माझा Burdul म्हणून प्रत्येक ठाणा रायगडमध्ये खेळत होता. आणि अशा नाही की साध्या सुध्या टीमा खेळत होत्या, चांगल्या मोठ्या मोठ्या टीमा खेळत होत्या. म्हणजे जवळ पाच पाच लाखापर्यंत आम्ही टीमा खेळत होतो. आणि चांगले चांगले नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील यांच्याबरोबर माझ्या व्हायच्या आणि फुल एन्जॉय मध्ये ख- आम्ही खेळायचो.
हम्म.
अशा कुठल्याही प्रकारे राग नसायचा. कारण का जरी आम्ही आमची टीम फायनलला खेळत असली तरी एक एखादा एक दिवस असं झालं की आमची खूप मोठी I P L होती ना, I P L मध्ये ती अं, अं, आमची फायनलला टीम राहिली होती आणि फायनलला टीम राहिली असताना त्या ते मा- विरोधी अं, म्हणजे माझे मित्र होते, त्यांनी पण खूप एन्जॉय केला, मी पण खूप एन्जॉय केला. पण नंतर मी त्यांना, तो माझ्या वयाने मोठा असले, माझ्यापेक्षा तो अं, पैशाने मोठा होता. मी त्या मॅच संपल्यानंतर माझा म- दोन नंबर आला, त्यांचा पहिला नंबर आला, पण मी त्यांच्या जाऊन पाया पडलो आणि म्हणा मी मी त्यांना मिटला. त्यावेळेला तो बोलला, तू एनडी शेठ बोलला पहिल्यांदा माझ्याशी असं मा- नान करणारा पहिल्यांदा म्हणा असा व्यक्ती भेटले आणि तुला बघून तर मला अति आनंद वाटला की तू असे हँडिकॅप आणि असे अवस्थेत तू एवढा मोठा नान करू शकतो, म्हणजे तू काहीतरी चीज आहेस असं. तेव्हा त्यावेळेलाच मला वाटलं मी काहीतरी याच्या पुढे बनन आणि आज सगळ्यांकडे माझं नाव आहे, म्हणजे मी बनल्यासारखंच मला मला असं वाटायला लागलंय.
हम्म नक्कीच दादा, कारण का एवढं घाटावरती नाव, मुंबईमध्ये नाव आणि सगळीकडे नाव, तुमचं सगळीकडे योगदान असतं. म्हणजे आपल्या अ, फाटीपासून झालं, क्रिकेट पासून झालं, तर आता अखंड हरिनाम सप्ताह देखील आलाय, तिथे देखील तुमचे बॅनर्स वगैरे हे ते बघतो. म्हणजे अ, आता एक आपल्याकडे स- मा- मला तर वाटतं महाराष्ट्रात सर्वात मोठा सप्ताह होणार आहे. काय आहे तो विषय नक्की सांगा एकदा, आपल्या जनतेला पण बोलवा तिकडे.
महाराष्ट्राचे एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जो केलेला अं, अखंड हरिनाम सप्ताह, राष्ट्रीय स्तरीय सप्ताह आणि खरं म्हणजे महाराष्ट्राचा सप्ताह होता आणि तो सप्ताह आमच्या गावाबाजूला म्हणजे उसाटणे पाटी ते तिथं आयोजित केलेला आहे. आणि आम्ही एक अं, या आमचं एक नशीब आहे की त्या त्या भूमीला आमचा एक एवढा मोठा आनंद अं, व्यक्त हरिनाम होतो.
हम्म
रोज मोठी मोठी कीर्तनं असतात, जवळजवळ ती- पंचवीस ते तीस हजार लोक तिथे सप्त्याला असतात आणि पंचवीस ते तीस हजार लोकांचं जेवण आणि प्रत्येक जिसचे तिथे सोय. मी त्या आयोजकांचा सुद्धा मी धन्यवाद करतो की त्यांनी क- एवढा अरेंजमेंट करणं ही साधी गोष्ट नाही. आपल्याला फक्त जाऊन तिथं बसणं किंवा कीर्तन किंवा स- अं, त्याचं प्रवचन ऐकणं, पण काही जे आयोजक आहेत ज्यांनी ज्यांनी तो आपला पुंडरकर्म उचललेला आहे, जे वारिंगे महाराज असतील, अं, शास्त्री महाराज असतील, हे यांनी अं, एकनाथजी शिंदे जसं श्रीकांतजी शिंदे आणि त्यांना सहकार्य करणारे भरपूर भरपूर कार्यकर्ते असतील, राजकीय क्षेत्रातले असतील किंवा अं, मालकरी म्हणजे जे लोक असतील यांनी खूप मोठा तो योगदान दिलंय आणि त्यांचं मी धन्यवाद करतो.
हम्म
तुम्ही जो केला त्याबद्दल मी धन्यवाद. आणि आता प्रत्येक ठिकाणी आम्ही असेल जर सप्ताह असो, अं, कुठं अं, कुठलाही कार्य असो तिथं माझी देणगी असतो. आता शर्तींचा आपला एक एकोणतीस ते एकतीस तारखेला अं, पूजा आहे, संदीप संदीपदादा माली यांनी अध्यक्षांनी आयोजित केले आणि मी ती मी तिथं सुद्धा संदीपदादांनी मला कॉल केला की शेठ आपल्याला कुठेतरी अं, आपल्या अं, त्या असं पूजेसाठी देणगी द्यायला पाहिजे.
हम्म
तर मी त्यांना सांगितलं तुम्ही बोला मी देतोय. तर त्यावेळेला तुम्हाला काय द्यायचं तर द्या, आ, कारण का पूजेचा विषय आणि पूजेचा विषय मागितला जात नाही, दिला जातो.
बरोबर,
मग मी त्यावेळेस त्यांना एकवीस हजार रुपये पण त्यांना या दिले आणि त्यांना सांगितलं जर काही कुठल्या गोष्टीचं जर त्यांना म्हणजे कमी असेल तर मला जी होईल शक्य ती मी मदत करायला तयार आहे.
कमी असलं. नक्कीच दादा, धन्यवाद, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आणि आपल्या रायफलला.
Thank you, thank you.
मित्रांनो, आताच आपण बघितलं की रायफल जोडीला पळाला होता आपला अ, स्वामी आणि स्वामीचे मालक तसेच संपूर्ण सहकारी आपल्याला जॉईन झालेले आहेत. तर नमस्कार दादा, अ, कुठून आलात आपण?
नमस्कार. आम्ही उमरत चरेगाव.
ओके. आणि कसं काय पायऱ्याचं वगैरे नियोजन कसं काय झालं?
आपली गाडी मागच्या महिन्यामध्ये पळावली होती, तिथं त्या मैदानाला एक नंबर झाला होता आमचा पाच वर मध्ये.
हम्म. आणि स्पीड कसं काय गाडीचा आज?
चांगला ड्रायव्हर तर म्हणला गाडी एकदम खुली पळते, म्हणजे जास्त हाणायला पण लागली नाही गटाला.
अं, नक्कीच आज आता जो गट झाला ना ते मी निर्विवाद वर्चस्व म्हणजे अत्यंत अं, सुंदर पळाली गाडी.
हा हो
तर मग अं, काय अप- असणार अपेक्षा आपल्याला सेमीला?
नाही राहील गाडी आज असं वाटतंय आम्हाला, कारण तेवढं स्पीड पण लागलंय गाडीला चांगलं.
अं, अं, नक्कीच अं, क- का अं, खूप चांगला स्पीड लागलेला गाडीला. आणि काय सांगाल आपल्या अं, स्वामी बैलाबद्दल, कुठनं खरेदी केली होती आणि कसं काय?
ते म्हणजे आमचे एक दिनेश ड्रायव्हर आहेत रिसिवरचे, म्हणजे ते गाडी हाणतात आपल्या बैलगाड्या, त्यांच्याकडे वासरू मी पळताना बघितलं होतं, मग त्यांच्याकडून ते आपण आदतमध्ये खरेदी केलं होतं.
हम्म.
आता ह्या एप्रिलला त्याला दोन वर्ष होतील बघा आपण घेतलं त्याला.
अं, म्हणजे आता दुसरा आहे.
आता सहावा दात पाडला, म्हणजे पाचवा दात पाडलाय, सायदाती झाला.
ओके, पाच. ओके, म्हणजे सहा दाती झाला आता.
हा
तर म्हणजे या कारकिर्दीमध्ये म्हणजे किती अं, घाटावरच पळला तो का बिनजोडला पण?
बिनजोडला नाही आम्ही केले अजून.
ओके, मग घाटावर काय के- कारकीर्द आहे आपल्या नंदीची?
घाटावर हे आतापर्यंत तरी एकोणपन्नास ते पन्नास फायनल झालेत, तीन वेळा महाराष्ट्र केसरी झालाय.
एक नंबर. आणि बाकी अं,
बाकी बारक्यासारखे म्हणजे आता टू व्हीलर जर बक्षीस चार पाच टू व्हीलर मिळालेले आहेत.
ओके, आता मागे मैदान झालं तर कुठे झालं?
आता पाठीमागचं सात बारा खटावला जे मैदान झालं का नाही, तिथं शेजारचं वासरू तसाच गेल्यामुळे आपला चार नंबर झाला.
हा हा, घाटावरचं.
तेव्हा जरा पायाला प्रॉब्लेम आला होता बैलाचा, तेव्हापासून काय आपण मैदानच केलं नाही, फेरे काढलं ना आजच आणलं या मैदानात.
हम्म. हम्म. मग अजून काय सांगाल आणखी आपल्या या नंदीमध्ये काय आवडतं तुम्हाला?
हा बैल कसा आहे आम्हाला कधी नाराज करत नाही. जर नाराज म्हणजे कसं आपल्याकडून पायऱ्यामध्ये काय गलती झाली तरच गाडी मरते, नाही तर शक्यतो गाडी मरत नाही.
हम्म. हम्म, दादा नेहमी बघतो तुमच्या सोबत मित्र परिवार देखील खूप आहेत, अं, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
असतं हो.
कारण का हा बैल अं, हा नाद जोपासणं एक दुसऱ्याचं काम नाही. जरी पण अं, मालक असला त्याच्या जवळीला चार पाच पोरं असतील तरी पण होत नाही. कमीत कमी ना एक अं, आपल्या वाघाला कसं सांभाळायला लोक लागतात तसंच हा आपला नंदी आहे, याला सांभाळायला देखील खूप लोकांची मेहनत असते.
हा तसं
काय सांगाल?
आता आमच्या गाव इथून सत्तर ते पंच्याहत्तर किलोमीटर आहे. म्हणजे स्वामीजी प्रेम करणारे लोक आहेत ना, तर आता गावातले वगैरे दोन तीनशे लोक तरी आले असतील, पोरं बिरं बारक्या गाडीवर यायचं. कारण आम्ही सकाळी लवकर बैल भरला होता, सकाळी चारला बैल भरला होता आम्ही. इथं साधारण आम्ही पावणे सहाला पोहोचलो इथं मैदानात सकाळी.
हम्म. पावणे सहाला.
हा
आणि मग त्याच्यानंतर म्हणजे असं प्रवासाच्या दरम्यान बैल थकत वगैरे नाही का?
थकत आणि बैल कसं आहे आपला गाडीमध्ये बसतो, गाडीमध्ये जर कंटाळा तरी बसतो गाडीत.
ओके, आरामात. हम्म. मग किती किती वेळाचा आपला प्रवास होता?
तरी आम्हाला बघा दोन तास गेले, दोन ते सव्वा दोन तास गेले.
मग अशामध्ये लगेच अं, गटाला नेणं म्हणजे काय असं मागे पण?
नाही इथं आम्हाला रेस्ट तशी बरीच गावली ना, कारण आम्ही सहाला पोहोचलोय, आपली गाडी निघाली मग अशा अकराच्या आसपास गटाला गाडी निघाली.
हम्म. हम्म.
म्हणजे ॲक्च्युली आम्ही चिठ्ठ्या दोन टाकल्या होत्या, पण गाडीच निघाली डायरेक्ट पंचेचाळीस गटात गाडी आमची निघाली.
तर दादा खूप साऱ्या शुभेच्छा देतो, तुमचा वेळ नाही घेत जास्त.
Thank you thank you thank you.
धन्यवाद.